श्री. अशोक पाटील.
माझ्या मूळ गावी दापोली तालुका उटंबर ग्रामपंचायत या ठिकाणी मकबूल दिनवारे या व्यक्तीने देवस्थान इनाम असलेली जागा 2005 साली एकाच दिवशी 6 सातबारे आपल्या नावावर करण्यात आले आणि हे नावावर करत असताना भूमापन क्रमांक 141 22, 111 3, 141 25, 79 अ 1, ते 3चे 3 आणि 10चा 14 ही अशी सावंत, शिंदे, रुके असणाऱ्या नावाच्या व्यक्तींचे कुठल्याही प्रकारचा खरेदी खत नाही, कुठल्याही प्रकारचं कुठेही देवाणघेवाण नाही, फक्त तोंडी व्यवहारानुसार ही देवस्थान इनाम जागा ही मकबूल दिनवारे यांनी 2005 साली आपल्या नावावर केली. त्याचबरोबर 8 एकर जागेवरती माझा मूळ गाव कोळीवाडा असलेली ही जमीन त्याच्यावरती त्यांनी स्वतःच्या कुटुंबाची सगळ्यांची नावं टाकली आणि ते मालकी हक्क दाखवायला लागले. कोळीवाड्यामध्ये त्या 620 एकर जागामध्ये देवस्थान इनामध्ये कुठल्याही प्रकारच्या आंब्याच्या बागायती आहेत, वर्षानुवर्षे वडीलपार्जित आहेत, घरं आहेत, कुठल्याही प्रकारचं रिपेअरिंग असेल किंवा त्या आंब्याच्या बागायतीमध्ये असेल ते मालकी हक्क दाखवून तक्रार करून पैसे उकळण्याचे काम करतात. आणि म्हणून साहेब हे खोटे दस्तावेज कागदपत्र देऊन हे सातबारे आपल्या नावावर बनवलेले आहेत. तर हे सातबारे बनवताना त्यांच्यावरती 420चा गुन्हा दाखल करावा आणि ज्या अधिकाऱ्याने 2005 साली हे सातबारे त्यांना देखील त्यांची चौकशी लावण्यात यावी.